आज संक्रांतीचा सण असल्यामुळं आज खूपच धावपळ झाली. त्याच्यामध्ये मी आता पुरण शिजवून ठेवलेलं असून पुरणपोळीची तयारी करणार आहे. तर इथं आई गूळ चिरत बसलेली आहे. आईला गूळ चिरायला सांगून आता मी माझी पुढची तयारी करणार आहे. तर इथं कढईमध्ये मी आमटीचं वाटण टाकून आमटी परतण्यासाठी घेतलेली आहे. तुम्ही म्हणाल ही खूपच काळी कढई आहे, तसं नाही, ही लोखंडाची कढई आहे आणि आरोग्याला त्याचे खूपच फायदे होत असतात. म्हणून मी लोखंडाचा तवा, लोखंडाची कढईच स्वयंपाकघरामध्ये वापरत असते. इथं मी पुरणपोळीसाठी कटाची आमटी करण्यासाठी कट काढून ठेवलेला आहे पातेल्यामध्ये आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एका ताटलीमध्ये लाल तिखट, हळद, धनापूड, जिरापूड आणि घरचा मसाला सर्व एकत्र करून घेतलेला आहे. आमटी परतत असताना कढईमधून वाटण परतून झालेलं आहे. तेलामध्ये मसाले मी शक्यतो टाकत नाही, का तर ते जळतात आणि जळाल्यानंतर मग ते आमटीलासुद्धा जळकट वास लागतो. आता आमटीचं वाटण परतता परतता तसंच मी इथं सुंठसुद्धा टेचून घेत आहे. सुंठ टेचून घेतल्याच्या नंतर इकडे मी आमटीसुद्धा कडण्यासाठी ठेवलेली आहे. अगोदर कढईत परतून घेतली, पण ती कढईत एवढी आमटी बसणार नव्हती, म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये नंतर आमटी फोडणीला घातली. इकडं आई आता पुरण शिजवून परतत आहे गूळ घालून. दुसरं भांडं खरकटं करायला नको म्हणून कुकरमध्येच आईने डाळ परतण्यासाठी घेतली आणि एका इथं ताटामध्ये मी ओवसा करून घेतलेला आहे. आता मी परत कढईमध्ये थोडीशी बडीशेप टाकून बडीशेप भाजून घेते, का तर बडीशेपचा स्वाद हा पुरणपोळीमध्ये खूपच छान लागतो आणि मला आवडतो तो. पलीकडे बघत असाल पातेल्यामध्ये आमटीसुद्धा उकळत आहे आणि मित्र बघताय तुम्ही फारच अवतारात आहे आणि 4च्या नंतर ओवसायचं असल्यामुळं मला आता आवरण्यासाठी मी आवरून आलेले आहे. बघा मैत्रिणींनो, आता माझ्या सगळ्या मैत्रिणींचे फोन येत होते आणि आता मी ओवसण्यासाठी मंदिराकडे गेले. माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी वाटच पाहत होत्या. नंतर आम्ही सगळ्या देवांना ओवसून मंदिराच्या प्रांगणामध्ये एकमेकींना ओवसायला बसलो. असं हसत खेळत वर्षातले सण साजरे करायला खरं तर खूपच मजा येत असते आणि शक्यतो आम्ही सगळ्या मैत्रिणी ग्रुपनेच जात असतो. प्रत्येक सण आम्ही ग्रुपने साजरा करतो, त्याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आम्हाला. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे सगळे एकमेकींना म्हणत होते, हसत होते, गप्पा गोष्टी करत होते. नंतर आम्ही फोटोशूट करणार होतो. सगळ्या सजून धजून आलेल्या होत्या. खरं तर आम्हाला थीम करायची होती साडीची, काळ्या साडीची, पण सगळ्या म्हणाले की आत्ता नको, आपण पुढच्या वर्षी नक्की करूयात. शक्यतो माझं विचाराल तर मला काळी साडी शक्यतो आवडत नाही सणांना घालायला. आणि अशा रीतीने आम्ही मंदिराकडून येऊन फोटोशूट वगैरे छान केला. असा आमचा संक्रांतीचा दिवस.